नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं Deepa's life या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. तर आज आहे 26 जानेवारी. तर सर्वात आधी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप शुभेच्छा. तर प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या इथं मंदिरामध्ये सर्व बायकांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे. तर मी सुद्धा तिथं हळदी कुंकवासाठी निघाली आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तर मी तुम्हाला दाखवणार आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि हळदी कुंकवामध्ये तिथं काय मिळते मी तुमच्यासोबत ते पण शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर महिलांच्या स्वागतासाठी अप्रतिम आणि सुंदर अशी रांगोळी इथं रेखाटली आहे.
जय.
त्यांना काढू द्या.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं.
तर देवीच्या मंदिरासमोर शंकरजीची मूर्ती आणि महादेवाची पिंड अशी छान रांगोळी रेखाटली आहे आणि आजूबाजूला पण छान असं डेकोरेशन केलं आहे. दिसायला पण असं खूप छान आणि असं मोहक वाटतंय. तर हे बघा, हे बाहेरचं डेकोरेशन आहे, किती छान दिसतंय ते. आणि हा बघा किती मोठा पतंग आहे ते आणि किती छान दिसतोय. तर ही बाटली भेटली आहे पाण्याची. तर बघा, या आतून ही काचेची आहे, छान आहे अशी. आणि एक बॅग भेटली आहे, पुढे येण्या जाण्यासाठी छान आहे. जर वन डे रिटर्न जायचं असेल तर ही बॅग छान आहे, बघा छान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you.